मित्रांनो, आजचा अध्याय सत्तावीस हा साधासुधा अध्याय नाहीये. हा तो अध्याय आहे ज्याबद्दल असं म्हणतात, जो भक्त हा अध्याय मनापासून ऐकतो त्याच्या आयुष्याला अडवणाऱ्या अदृश्य शक्ती स्वतःहून हटतात. हो, इतकंच सामर्थ्य आहे आजच्या अध्यायात. कारण हा अध्याय फक्त कथा नाही, हा प्रभूंच्या प्रत्यक्ष हस्तक्षेपाचा अध्याय आहे. काही अध्याय ज्ञान देतात, काही अध्याय भक्ती देतात, पण हा अध्याय भाग्य बदलतो. आजचा अध्याय ऐकताक्षणी मनातील अस्वस्थता कमी होते, घरातील अडथळे हलके होतात आणि सर्वात महत्त्वाचं, श्रीपाद श्रीवल्लभांची उपस्थिती मनाजवळ जाणवू लागते. मित्रांनो, आपण कुठेही असू, रस्त्यावर, घरी, कामावर, थकलेले, व्यस्त, हे काही फरक पडत नाही. कारण हा अध्याय ऐकण्यासाठी शुद्धीची, वेदीची, नियमांची कसलीच आवश्यकता नाही. फक्त एक हृदय लागतं जे म्हणतं, प्रभू, मला तुझ्या चरणाशी जोडून घे, आणि तेवढाच पुरेसा आहे. आजचा हा अध्याय सत्तावीस तुमच्या मनाला, तुमच्या घराला, तुमच्या नशिबाला सात्विक उजेडाने स्पर्श करणार आहे. म्हणून आता बसून रहा, शांत व्हा, डोळे हलके मिटा आणि ऐकायला सुरुवात करा. श्रीपाद श्रीवल्लभ सारामृताचा अध्याय सत्तावीस.
श्री गुरुवे नमः. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. अध्याय सत्ताविसावा. पंचदेव पहाड प्रांतात विरूपाक्षाची भेट. श्री धर्मगुप्त आणि मी कृष्णेच्या अलीकडील तीरावर पोहोचलो. ती मध्यान्नीची वेळ होती. त्या दिवशी गुरुवार होता. गुरुवारी श्री पादप्रभू विविध स्थळी एकच वेळी भिक्षा स्वीकारीत असा हा परमपवित्र गुरुवार व त्याची मध्यान्ह वेला होती. पंचदेव पहाड या स्थळी एक गवताची कुटी बांधावी असा श्री पादप्रभूंचा आग्रह होता. ही कुटी एका दिवसातच बांधावी असे सुद्धा ते म्हणाले होते. परंतु पंचदेव पहाडाचा तो परिसर आमच्या परिचयाचा नव्हता. कुटी बांधण्यास सोयीस्कर जागा हवी होती. बांधकामाचे साहित्य, गवत, काठ्या, दोऱ्या, पाने इत्यादी काहीच वस्तू आमच्याकडे नव्हत्या. कुटी बांधण्यास हवे असलेले कामगारसुद्धा तेथे नव्हते. पंचदेव पहाड स्थानाचे महत्त्व. कोठे जावे याचा निश्चित विचार मनात नव्हता. या परिसरात आम्ही वाटसरूप्रमाणे इकडे तिकडे फिरत होतो. फिरत फिरत आम्ही एका शेतकऱ्याच्या शेतात गेलो. तेथे तो आपल्या जनावरांसाठी गोशालेचे निर्माण करीत होता. शेतात एका स्वच्छ जागी एक उंच ओटा बांधला होता आणि त्यावर शेताच्या मालकासाठी एक गादी बसण्याकरिता घालून ठेवली होती. त्या गादीवर बसलेल्या मालकाने आम्हास बोलावून आमचे स्वागत केले आणि आम्हास भोजन दिले. आम्ही भुकेलेलेच होतो. शूद्राच्या घरचे भोजन करावे का नाही ही शंका आमच्या मनात क्षणभर डोकावून गेली.
तेव्हा त्या शेताच्या मालकाने चिडून म्हणाला, आमची जनावरे चोरून नेऊन दुसऱ्या प्रांतात विकणाऱ्या तुम्हाला शूद्राचे भोजन घ्यावे का नाही अशी विचित्र शंका आली का? त्या मालकांच्या दृष्टीने आम्ही चोर ठरलो होतो, परंतु भुकेमुळे आम्ही तेथील भोजन केले. त्या शेताच्या मालकाचे नाव विरूपाक्ष असे होते. भोजन झाल्यावर आम्हा दोघांना एकेका झाडास बांधण्यात आले. मी एक गरीब ब्राह्मण आहे, माधुकरी मागून आपला उदरनिर्वाह करतो असे अत्यंत दीनमणीने सांगितले. माझ्याकडे धन अजिबात नाही हे सुद्धा पुन्हा सांगितले. यानंतर त्या शेताच्या मालकाचे लोक धर्मगुप्ताकडे धन असेल अशा विचाराने त्यांच्याकडे गेले आणि त्यांच्याकडे असलेले सारे धन हिसकावून घ्यावे अशा विचारात होते. श्री पादप्रभूंची कल्पना ती तर दिव्यलीला. आमची सत्यस्थिती परोपरीने समजावून सांगितली तरी त्याचा त्या शेताच्या मालकावर काहीच परिणाम झाला नाही. त्याच्या आज्ञेनुसार आम्ही बंदिस्त होती. काय करावे ते सुचत नव्हते. त्याचवेळी एक यात्रेकरूंचा पोळका तेथे आला. या यात्रेकरूंमध्ये शिवकावडी नावाचा एक भक्त समुदायात होता. हे यात्रेकरू वासवी कन्यका परमेश्वरीसाठी कावडी नेत असतात. हे भक्तगण त्रिपुंड रंग लावतात, घटानाद करीत श्री कन्यका परमेश्वरीची स्तुतीभरीत गीतेगात आपले मार्गक्रमण करतात. गंगेच्या पवित्र जलाची कावड शुभ कार्यासाठी किंवा वासवी मातेच्या जयंतीच्या उत्सवासाठी हे भक्तगण वाहून आणतात. या यात्रेकरूंमध्ये अजून एक प्रकारचे साधक असतात. त्यांच्या कटीस एक पट्टा बांधलेला असतो. या पट्ट्यामध्ये तलवार, कवच आणि विविध प्रकारचे युद्धाची शस्त्रे असतात. या लोकांच्या समुदायास वीरमुष्ठी असे नाव आहे. हे लोक नामाचा जयघोष करीत घंटानाद करीत येतात. त्या शेतकऱ्याने आलेल्या यात्रेकरूंना आणि वीरमुष्ठी लोकांना भोजन देऊन त्यांचा सत्कार केला. त्यानंतर आम्हास बंधनातून मोकळे करून गोशाळेच्या निर्माण कार्यात मदत करा असा आदेश त्या शेतकऱ्याच्या मालकाने दिला. आम्ही कामास लागलो. सायंकाळी काम संपल्यावर विरूपाक्षाने आम्हास प्रश्न केला, मुष्ठीतील मुष्ठी वीरमुष्ठी याचा अर्थ काय? आम्हास तो अर्थ माहीत नसल्याने आम्ही त्या शेतकऱ्यास तसे सांगितले. त्या दिवशीचे सायंकाळचे भोजनसुद्धा त्याने आम्हास दिले. गायीच्या संरक्षणार्थ आम्ही त्या रात्री तेथेच झोपावे असे त्या शेतकऱ्याने आम्हास सांगितले. नंतर तो शेताचा मालक आपल्या सेवेकऱ्याबरोबर हसत खेळत निघून गेला. त्या रात्री आम्ही मध्यरात्रीपर्यंत श्री पादप्रभूंचे नामस्मरण आणि दिव्यलीलेचे स्मरण करीत होती. त्यानंतर आम्हास झोप लागली. सकाळी सूर्याची किरणे अंगावर पडताच घाईने उठून बसलो. आजूबाजूस पाहिले तेथे गायी नव्हत्या. आजूबाजूचे शेतकरी येऊन विचारू लागले की ती जागा त्यांनी किती किमतीस विकत घेतली. आम्ही काल घडलेला वृत्तांत त्यांना संपूर्णपणे सांगितला, परंतु त्यांनी आम्हा दोघांना वेड्यालयात काढले. आमच्या मनात एकच प्रश्न सतत घोळत होता, काल पाहिलेले दृश्य खरे का हे दिसत असलेले खरे? अशा संभ्रमित अवस्थेत असताना
अपरिचित गृहस्थ आला. त्याने आम्हास विचारले, श्री वासवी कायका देवीचा जन्म वैशाख शुद्ध दशमीच्या दिवशी झाला का सप्तमीच्या दिवशी झाला? या प्रश्नास उत्तर देताना श्री धर्मगुप्त म्हणाले, श्री वासवी मातेचा जन्म वैशाख शुद्ध दशमीच्या दिवशी मध्यान्ह समयी झाला. त्या दिवशी शुक्रवार होता. हे उत्तर ऐकून तो अपरिचित गृहस्थ म्हणाला, तुम्ही दोघे वेडे आहात. त्या गृहस्थाने श्रीपाद प्रभून बहल काढलेले उद्गार आम्हास आवडले नाहीत, परंतु कुरुगड्डीस तत्काळ जाण्यास निघण्याचा विचार करून आम्ही मार्गस्थ झालो.
आमच्या दोघांकडे नावड्यास देण्यास पैसे नव्हते. ही गोष्ट आम्ही नावड्यास नावेत चढण्यापूर्वीच सांगितली. त्यामुळे नावड्याला दया येऊन त्याने आम्हास नावेत बसू दिले. नाव चालू झाल्यावर नावड्याची दृष्टी धर्मगुप्तांच्या बोटातील अंगठीवर गेली. त्याने ती काढून घेतली, परंतु स्वतःजवळ न ठेवता कृष्णेच्या पाण्यात टाकून दिली. आम्ही नदी पार करून कुरुगड्डीस पोहोचलो. त्यावेळी श्रीपाद प्रभू कृष्णा नदीत स्नानसंध्यादी आटोपून तपश्चर्येसाठी बसले होते. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. श्री गुरुवे नमहा. श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. अध्याय अठ्ठावीसावा. श्रीपाद श्री व्यंकटेश्वर स्वामी आहेत. विष्णू महाविष्णू, लक्ष्मी महालक्ष्मी, सरस्वती महासरस्वती, काली महाकाली यांच्या स्वरूपाचे वर्णन.
तर शुक्रवारचा शुभ दिवस असून श्री वासवी कन्यका देवीच्या जयंतीचा उत्सवाचा परममंगल दिन होता. प्रातःकाळीच श्रीपाद प्रभू कृष्णेच्या पाण्यावरून चालत चालत पहिलं तीरावर पोचले. आम्ही नावेत बसून नदी ओलांडून पहिलं तीरावर आलो. त्यावेळी सकाळचे सात वाजले होते. तिरुमला महाक्षेत्रागत श्री व्यंकटेश्वर स्वामींची श्री लक्ष्मीस्थानाकडून पूजा अर्चना इत्यादी स्वीकारण्याची ती शुभ वेळ होली. श्रीपाद श्रीवल्लभ काल त्या शेताच्या मालकाने निर्माण केलेल्या गोशाळेत प्रवेश करून ध्यानस्थ बसले. त्याचवेळी आम्हीसुद्धा गोशाळेत पोहोचलो. पंचदेव पहाड या परिसरात श्रीपाद प्रभूंचा सत्संग प्रारंभ करण्याचा तो मंगल समय होता. बघावे ते आश्चर्यच! श्रीपाद प्रभूंचा देह एकाएकी अत्यंत तेजपुंज होत होता. ते महातेज चारी दिशांना हळूहळू व्यापू लागले.
लागले त्यावेळी प्रभूचे शरीर प्राकृतिक शरीरासारखे न दिसता एका अत्यंत तेजोमय मूर्तीप्रमाणे दिसत होते. थोड्या वेळानंतर श्रीपाद प्रभू गोशाळेतून बाहेर आले. सर्वसाधारण मानवाप्रमाणे सूर्याच्या उन्हात त्याची छाया भूमीवर पडत असे, परंतु आज आश्चर्य घडले. त्यांची छाया भूमीवर पडत नव्हती. चालताना मातीमध्ये त्यांची पदचिन्हे नित्य उमटत असत, परंतु आज मात्र एक सुद्धा पदचिन्ह उमटले नव्हते. त्यांनी सूर्याकडे तीक्ष्ण नजरेने पाहिले. त्यांचे शरीर दिव्य तेजाने भरून जाऊन ते सारखे वाढत होते. थोड्याच वेळात आमच्या दृष्टीसमोरच श्रीपाद प्रभूंचे ते विशाल तेजोमयी रूप सूर्यामध्ये विलीन झाले. त्या सूर्यबिंबात आम्हास एका दिव्य शिशूचे दर्शन झाले. ते बाल्यरूप पृथ्वीवर वेगाने येत होते. त्या बालकाचे चरण भूमीवर पडताच आम्हास काहीच दिसेनासे झाले. श्रीपाद प्रभू मंदहास्य करीत होते. त्यांनी सूर्याकडे पुन्हा एकदा तीक्ष्ण नजरेने पाहिले. त्यावेळी आम्हास पुनरपी सर्व काही स्पष्ट दिसू लागले. आम्हाला सुद्धा त्यांनी सूर्याकडे पाहण्यास सांगितले. आम्हास त्या लालबुंद सूर्यबिंबात एक अत्यंत सुंदर अशी दिव्य तेजमूर्ती बालिका दिसली. ती बालिका हास्यवदनाने भूमीवर येत होती. तिचे चरण भूमीस लागताच आम्हास पुनरपी काही दिसेनासे झाले.
आम्ही आश्चर्याने चौफेर पाहू लागलो. त्या गोंडस चालिकेने आमच्याकडे पाहिले आणि स्मितहास्य केले. तेव्हा आम्हास पुन्हा सर्व काही दिसू लागले. त्या बालिके श्रीपाद प्रभूंनी अत्यंत प्रेमाने, आदराने उचलून घेतले. त्यावेळी श्रीपाद प्रभूंचे वय सोळा वर्षाचे व त्यांच्यासारख्याच दिसणाऱ्या तथा अजाण कन्येचे वय तीन वर्षाचे होते. तिने अंगावर भरजरी रेशमी वस्त्र परिधान केलेले असून त्याला शोभतील अशी दिव्य आभूषणे सुद्धा घातली होती. ती बालिका आणि श्रीपाद प्रभू त्या गोशाळेत पुन्हा गेले. मी आणि धर्मगुप्त हे अद्भुत दृश्य अत्यंत आश्चर्य, भय आणि संभ्रम या त्रिविध भावनांनी पाहत होतो. माझ्या मनात शंका आली की हे सारे इंद्रजाल तर नव्हे ना? माझ्या मनातील भावना ओळखून श्रीपाद प्रभू म्हणाले, अरे शकरभट्टा, हे काही इंद्रजाल नाही. हा माझा स्वभावच आहे. ही माझी दिव्य प्रकृतीच आहे. माझ्या संकल्पानेच भूमी, आकाश होतात. माझ्या संकल्पानुसार ब्रह्मा सृष्टीची निर्मिती करतात. त्यावेळी निरनिराळी व्यक्तित्वे निर्माण केली जातात. अदृश्य असलेली प्राकृतिक शक्ती साकार होते. सगुणरूपी सृष्टी व्यक्तिरूपाने साकार होते. मी ब्रह्मस्वरूपच आहे, म्हणजे ब्रह्माची प्रेरणाच आहे. या सृष्टीतील जीवांचे पालनपोषण करणे हे विष्णू स्वरूपाचे कार्य आहे. त्या विष्णूंना प्रेरणा देणारा महाविष्णू मीच आहे. सरस्वती आणि महासरस्वती या दोघी वेगवेगळ्या आहेत. सरस्वती ही सृष्टीतील जानदेवता आहे. या जानदेवता स्वरूप असलेल्या सरस्वतीला प्रेरणा देणारी महासरस्वती देवता आहे आणि हे अनघ स्वरूपच आहे. सृष्टीची स्थिती, कारण, वस्तुरूपी समृद्धी, धनसमृद्धी हे लक्ष्मीमातेचे स्वरूप आहे. महालक्ष्मी लक्ष्मीच्या स्वरूपाला प्रेरणा आणि शक्ती देणारे अनघ स्वरूपच आहे. सृष्टीचे शक्ती स्वरूप कालिका स्वरूप आहे. महाकाली ही काली स्वरूपाची प्रेरणा आहे. हे शक्ती देणारे अनघ स्वरूपच आहे. अनघा लक्ष्मीचे स्वरूप. अनघा लक्ष्मीचा अनघ म्हणजे माझे दत्तस्वरूप होय. महासरस्वती, महालक्ष्मी आणि महाकाली या तिघांचे मिळून एक आगळे वेगळे दिव्य मातृत्व स्वरूप म्हणजेच अनघा लक्ष्मीचा आविर्भाव. या कारणानेच अनघा लक्ष्मी ही महासरस्वती,
महाकाली आणि महालक्ष्मी या तिन्ही रूपांनी एकत्र धारण केलेल्या तादात्म्य स्थितीचे स्वरूप आहे. या तिन्ही देवतांचा आधार अशी ही अतीत दिव्य शक्ती आहे. माझो अनघ स्वरूप म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि रुद्र या तिघांनी एकत्र येऊन तादात्म्य स्थिती धारण करून या तिन्हींचा आधार असणारी विशक्ती रूपिणी अनघा हिला माझ्या वामभागात धारण केलेले असे माझे शक्तिस्वरूप आहे, असे ध्यानात ठेव. त्रेतायुगातील सतित्र काठचयन या यज्ञाचे फलस्वरूपच माझ्या मध्यदिव्य अशा अर्धनारीश्वर स्वरूपाच्या आधारानेच पीठिकापुरम येथे माझा श्रीपाद श्रीवल्लभ हा अवतार झाला. आता तुम्ही पाहत असलेले हे स्वरूप खरे पाहता महालक्ष्मी महाविष्णूचेच स्वरूप आहे. महासरस्वती, महालक्ष्मी, महाकाली या तिन्हींचे चैतन्य पद्मावती देवीमध्ये सामावलेले आहे. याचे स्वरूप मात्र महालक्ष्मीचेच आहे, परंतु शक्ती मात्र तिघींची आहे. अशा प्रकारे पद्मावती देवी ही तिन्ही शक्तींचा आधार अतीत असलेली पराशक्ती स्वरूपच आहे.
श्री व्यंकटेश्वराचे रूप म्हणजे बृहदाकार ब्रह्माला विराटरूपी विष्णूला प्रलयकाल रुद्राला म्हणजेच महाकालाला आपल्या दिव्य चैतन्यामध्ये लीलेने धारण करून त्यांचा आधार आणि त्याला अतीत असलेले परब्रह्माचे स्वरूपच आहे. श्रीपाद श्रीवल्लभ म्हणजेच मायारूपी श्री पद्मावती व्यंकटेश्वरच अर्धनारी स्वरूपात आहे तसे समज. श्रीपाद प्रभूचे हे वक्तव्य ऐकल्यावर मी म्हणालो, guru सार्वभौमांचा जय जयकार असो. आपण एकदा मी श्रीपद पद्मावती व्यंकटेश आहे असे म्हणता, थोड्या वेळाने मी अनघा लक्ष्मी समवेत असणारा अनघ आहे असे म्हणता. माझ्या मंदबुद्धीला याचा बोध होत नाही. आपण कृपा करून माझा उद्धार करावा. त्यावेळी दिनांचे नाथ सद्गुरू श्रीपाद प्रभू म्हणाले, महालक्ष्मी आणि पद्मावती या मूलतः एकच तत्वच आहेत. ती जेव्हा महालक्ष्मी तत्व स्वीकारते तेव्हा माझ्यातून विष्णू तत्वाचा प्रादुर्भाव होती. ती जेव्हा पद्मावतीचे तत्व स्वीकारते तेव्हा माझ्यातून तिचा प्रभू व्यंकटेश्वर तत्वाचा आविर्भाव होती. जेव्हा जेव्हा सगुण साकार तत्वांचा आविर्भाव होतो त्या त्या तत्वांच्या मर्यादा, त्याचे आचार आदी गोष्टीचे अचूक पालन करावे लागते. माझी ही दिव्य भगिनी ही महाशक्ती कृष्ण अवतारात योगमायेच्या रूपात अवतरित झाली होती. नंतर ती आपले कार्य संपवून अंतरिक्षात गुप्त झाली. आज तीच श्रेष्ठ तपसंपन्न अशा योगी, मुनी, महर्षी आदींच्या घोर तपस्येनेच वसुबी कन्यका या रूपात प्रकट झाली आहे. काही विशिष्ट कारणानेच मला पीठिकापुरम येथे अवतार घ्यावा लागला. जे डोळ्यासमोर घडते ते पाहत राहावे. माझे अवतारतत्व हे दिव्य विनोदी लीला करण्यासाठीच आहे, हे तुम्हास कळले असलेच. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, अरे शंकर भट्टा, या पंचदेव पहाडावर घडलेल्या लीलांचे, पाहिलेल्या दृश्यांचे जसे पाहिले अगदी तसेच वर्णन चरित्रामृतात कर. ते भविष्यातील भक्तांना स्फूर्तिदायक ठरेल. नाना शंकांचे, कुशंकांचे त्यात समाधान मिळेल. साधकांना या ग्रंथाद्वारे आणि लीलाप्रसंगाने भक्तिमार्ग सुलभ होईल. या वक्तव्यावर श्रीपाद प्रभूच्या दिव्यवाणीने विश्राम घेतला. आम्ही आश्चर्यचकित होऊन पाहतच होतो, तितक्यात श्रीपाद प्रभूचे स्वरूप दिव्य तेजाने झळकू लागले आणि त्यामधूनच श्री पद्मावती देवीचा, श्री व्यंकटेश्वर स्वामीचा आविर्भाव झाला. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो.
मित्रांनो, आजचा अध्याय सत्तावीस इतका दिव्य, इतका मंत्रमुग्ध करणारा होता की मी स्वतःलाच थांबवू शकले नाही आणि थेट अध्याय अठ्ठावीसला सुरुवात केली. कारण ही कथा नाही, ही प्रभूंची अनुभूती आहे, जिथे शब्द शब्द नाही तर कृपेची स्पंदने आहेत. आता पुढील जे अध्याय येणार आहेत ते यापेक्षा अजून गूढ, अजून पवित्र आणि आत्म्याला हलवून टाकणारे आहेत. म्हणून मित्रांनो, थोड्याच वेळात अध्याय एकोणतीस देखील आपल्या चॅनलवर अपलोड होणार आहे. तो अध्याय चुकवू नका, कारण तिथून पुढे कथा एका अविस्मरणीय वळणावर जाते.
आणि जर तुम्हाला माझी मेहनत, आवाज, भावना आणि प्रभूंची ही कृपा तुमच्या मनापर्यंत पोहोचली असेल, तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून पुढील दिव्य अध्याय तुमच्या हातून सुटणार नाहीत. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.